श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय राम, श्रीराम जय राम जय राम जय जय राम, रघुपती राघव राजा राम, श्रीराम जय राम जय राम,
वर हात हात वर.
श्रीराम जय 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 राम, रघुपती राघव राजा राम, श्रीराम जय राम जय जय राम, रघुपती राघव राजा राम, जय राम जय जय राम, रघुपती राघव राजा राम, जय राम जय जय राम, रघुपती राघव राजा राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, जय जय राम जय जय राम, जय जय राम जय जय राम।
राहा उभ्या राहा उभ्या राहा. हा.
ज्ञानेश्वर हे किती गुण मिळाले हे नंतर मला कळवतील, पण हा मलाच कळवा बरं का, यांना नका कळवा. आता एक सूचना पुन्हा करतो आज तुमच्यासाठी. एकवीस तारखेला म्हणजे आता परवा देऊळगाव राजामध्ये एक भव्य आणि दिव्य दिंडी सोहळा आयोजित केलेला आहे. पंचवीस का सव्वीस फुटाचा हनुमंत पुढे राहणार आहे आपल्या ते रोबोट सारखा, आणि त्यांच्या पाठीमागे आपल्या दिंड्या राहणार आहेत. सर्वांनी जे दिंडी भजन ज्यांना येत नसेल, जे कधी दिंडीत गेले ते त्यांनी देखील यायचंय, सर्वांनी यायचं बरं का. आणि असा आगळा वेगळा सोहळा देऊळगाव राजामध्ये झाला पाहिजे आणि हा सोहळा तुमच्यामुळे सफल होणार आहे. प्रभू जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
येथे राखावे बांधून, येथे राखावे बांधून, येथे राखावे बांधून. आले भागाते करीतो, तुझे नाम उच्चारितो. तुझे नाम उच्चारितो, तुझे नाम उच्चारितो.